नमस्कार, Swami Krupa या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज पुन्हा एकदा नव्याने मी तुमच्यासाठी स्वामींचा सुंदर असा अनुभव घेऊन आली आहे. तर त्याआधी आपण अनुभव का शेअर करायचा, तर आपल्याला जिथे चमत्कार असतो तिथेच नमस्कार असतो आजकाल, बरोबर आहे. त्यामुळे आपल्याला आपले अनुभव सांगायचे असतात, जेणेकरून अजून एखादा स्वामी सेवेकरी घडेल आणि आपल्याला या विश्वातील जास्तीत जास्त लोकांना या स्वामी सेवेकरी या साखळीमध्ये आपल्याला सामील करून घ्यायची आहे. म्हणून आपला अनुभव आपल्याला शेअर करायचा असतो आणि तुम्हाला जर तुमचे अनुभव शेअर करायचे असतील तर कमेंट करा आणि नक्की तुमचा अनुभव शेअर करा. तर आता व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आपण चॅनलला लगेचच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. तर आजचा अनुभव आहे प्रसिद्ध कलाकार लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या पत्नी प्रिया बेर्डे यांचा. तर ताई सांगतात की जेव्हा त्या लहान होत्या, 3-4 वर्षाच्या असतील तेव्हापासून त्यांची आजी त्यांना मठात घेऊन जायची. पण काही दिवस जाणं झालं आणि त्यानंतर त्यांचं पूर्णपणे स्वामी सेवा बंद झाली. म्हणजे लग्नाच्या अगोदरच त्यांची बरेच दिवसापासून स्वामी सेवा म्हणजे मठात जाणं येणं वगैरे पूर्ण. आत्ता काही वर्षापूर्वी जी त्यांच्याबरोबर घटना घडली, जे लक्ष्मीकांत बेर्डे सर प्रसिद्ध कलाकार आपल्यातून निघून गेले आणि त्यावेळेस त्यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला. आणि अशा वेळेला मुलांची फी भरायची होती, घराचा EMI भरायचा होता, घर कसं चालवावं असा प्रश्न पडलेला होता. आणि अशा वेळी त्यांना काय करावं हे सुचत नव्हतं. कामं भेटलेली नव्हती, कामं बंद होती आणि त्या रडत होत्या. त्या घरात बसून फक्त रडत होत्या की आता पुढं काय काय करायचे. आणि अशा वेळेला दादरच्या मठातील जी स्वामींची प्रतिमा आहे, फोटो आहे, तो फोटो त्यांना दिसला आणि पादुकासुद्धा दिसल्या. स्वामींच्या फोटोसमोर ज्या पादुका ठेवलेल्या आहेत त्या पादुका आणि स्वामींचा फोटो त्यांच्या नजरेस आला. तर त्यांना असंही वाटलं की मी आत्ता इतकं रडत असताना का बरं असं झाले असेल, का बरं स्वामींचं इतक्या वर्षानंतर स्वामी मला का दिसले. त्यानंतर 10व्या सेकंदाला फोन आला अक्कलकोटवरून, सोलापूरवरनं, की अक्कलकोटला एक कार्यक्रम आहे आणि त्याला तुम्हाला यायचे आहे, तर आणि असं असं तुम्हाला मानधन दिलं जाणार आहे. हे ऐकताच त्यांनी बसून घेतलं आणि त्या एकदम शॉक झाल्या थोड्या वेळासाठी, कारण त्या मानधनातून त्यांना त्यांचे EMI भरले जाणार होते, त्यांच्या मुलांच्या फीज भरल्या जाणार होत्या आणि त्यांचे पैशाचे जे आर्थिक गोष्टी होत्या सगळ्याच त्यांच्या पूर्ण होणार होत्या. आणि तेव्हा ताई अक्कलकोटला गेल्या, तो कार्यक्रम झाला, स्वामींचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर ताई म्हटल्या की मी स्वामींना म्हटलं की आता मी तुमचे पाय धरले ते कधीही न सोडण्यासाठी, आता मी कधीही तुमचे पाय सोडणार नाही. आणि त्यानंतर ताई दरवर्षी अक्कलकोटला जातात म्हणजे जातातच, दरवर्षी अक्कलकोटला जातात. ताई म्हणतात मी जास्त काही सेवा करत नाही, पण माझे नामस्मरण कायम चालू असते. स्वामींनी मला त्यानंतर कधीही रडायची वेळ येऊ दिली नाही. स्वामी सतत माझ्याबरोबर असतात आणि हे वेळोवेळी मला दाखवून सुद्धा देतात. आणि नामस्मरणाची ताकद एवढी आहे ना की मला दुसरं काही करण्याची गरजच वाटत नाही, कारण स्वामींचं नामस्मरण केलं की मला खूप स्फूर्ती भेटते, आनंद भेटतो आणि माझं जर कुठलं निगेटिव्ह गोष्ट असेल ना तर ती पॉझिटिव्हमध्ये त्याचं रूपांतर होतं असं ताई सांगतात. एवढी नामस्मरणाची ताकद आहे. म्हणून भक्तांनो, तुमच्या जर कुठल्या काही अडचणी असतील तर तुम्ही नामस्मरण सुरू करा, फक्त तुमच्या अडचणींवर नक्कीच पर्याय निघेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.